तिथल्या आपल्या समाजाला जर त्रास झाला तर परभणी आणि पलीकडून धाराशिव यांना घरात घुसू घुसू हाणायचा आणि देशमुख कुटुंबियांना धक्का लागला तर धनंजय मुंडेला रस्त्यानं सुद्धा फिरू देणार नाही. मनोज जरांगे यांनी हे वादग्रस्त आणि चिथावणीखोर वक्तव्य चार डिसेंबरला परभणीत झालेल्या जनआक्रोश मोर्चात केलं आणि पुन्हा एकदा मराठा विरुद्ध ओबीसी अशा वादाला तोंड फुटलं. संवैधानिक पदावर असणाऱ्या व्यक्तीच्या विरोधात आणि वंजारी समाजाच्या विरोधात मुंड्या पिंड्या हरामखोर औलादी असे आक्षेपार्ह शब्दप्रयोग ही यावेळी त्यांनी केले. दोन समाजात तेढ निर्माण होईल अशी वादग्रस्त वक्तव्य मनोज जरांगे नेहमीच करतात, पण सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातही ते जातीय रंग देत आहेत असा आरोप होतोय. यावरून आता वंजारी समाजाबरोबर समस्त ओबीसी आक्रमक झाला असून मनोज जरांगे यांच्या विरोधात ठिकठिकाणी गुन्हा दाखल करण्यासाठी निवेदनं निदर्शनं करून त्यांना तडीपार करण्याची देखील मागणी होते. परळी आणि beed शहर पोलीस ठाण्यात त्यांच्यावर अदखलपात्र गुन्हे नोंद झाले असून आज राज्यभर ठिकठिकाणी जरांगे यांच्यावर गुन्हे नोंद करण्यासाठी ओबीसी समाज सरसावलाय. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाला वेगळं वळण देण्याचा प्रयत्न कोण करतंय? मोर्चात प्रक्षोभक भाषा शैली वापरून जरांगे यांना काय साध्य करायचंय? ओबीसी समाज आणि नेते कशा पद्धतीने आक्रमक झालेत? जरांगे विरोधात beed जिल्ह्यात ठिकठिकाणी होत असलेले ठिय्या आंदोलन हे ओबीसींच्या प्रतिमोर्चाचं प्रतीक आहे का? यातून सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला खरंच न्याय मिळेल का? सविस्तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहत आहेत Sattawari. नऊ डिसेंबरला मसाजोग सरपंच संतोष देशमुख यांची अतिशय निर्घृण आणि अमानवी पद्धतीने हत्या करण्यात आली. या हत्येमुळे संपूर्ण महाराष्ट्र हळहळला, सर्वांनाच तीव्र वेदना झाल्या. यात कुठली एक जात नव्हती तर संपूर्ण मानव जात होती. beed जिल्ह्यात मराठा विरुद्ध ओबीसी अशा संघर्षाच्या पार्श्वभूमीवर सुरुवातीपासूनच या घटनेला काही जणांनी जातीय रंग देण्याचा प्रयत्न केला. मराठ्यांचे मुडदे पाडू नका, माझ्या जातीचा माणूस केला असं म्हणत मनोज जरांगेंनी याची सुरुवात केली. सरपंच संतोष देशमुख यांनी ही हत्या जातीयवादातून झाली नसून ज्या जातीच्या लोकांनी हत्या केली त्याच जातीच्या लोकांनी पिकवलेलं अन्न आम्ही खातो. बावीस वर्षांपासून ते आमची शेती सांभाळतात, त्यामुळे याला जातीय रंग देऊ नका, मला वंजारी समाजाची लोक सुद्धा भेटायला येत आहेत असं आव्हान सरपंच देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांना करावं लागलं. मग मनोज जरांगे किंवा सोशल मीडियावरील काही वाचाळवीर नेटकरी मराठा मराठा करत संपूर्ण वंजारी समाजाला आरोपीच्या पिंजऱ्यात का उभं करताय हा प्रश्न उभा राहतो. आरोपीला जात नसते पण सगळे आरोपी वंजारी कसे, अशा आशयाचे मेसेजेस यादीसह मोठ्या प्रमाणात व्हायरल होतात. beed मोर्चात ही मनोज जरांगे यांनी वंजारी समाज आणि महिलांबद्दल अपशब्द वापरले. आम्ही ते शब्द इथे तुम्हाला सांगू शकत नाही असं बेताल वक्तव्य केलं. त्याच दिवशी मराठी विरुद्ध वंजारी या वादाची पुन्हा एकदा ठिणगी पडली.
ज्याचं लोण आता तीव्रपणे राज्यभर पसरत आहे. मनोज जरांगे यांच्या परभणीतील वक्तव्याचा निषेध करत काल रविवारी वंजारी समाजानं परळी पोलीस स्टेशन समोर ठिय्या आंदोलन केलं. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवणार असल्याची भूमिका आंदोलकांनी घेतली. दरम्यान या प्रकरणी मनोज जरांगे यांच्या विरुद्ध परळी पोलीस ठाण्यात बी एन एस कलम एकशे चौऱ्याहत्तर अंतर्गत गुन्हा नोंदवला आहे. beed शहरातील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात रविवारी दुपारपासून चालू झालेलं ठिय्या आंदोलन रात्री तीन पर्यंत चालू होतं. जातीयवादी जरांगेंचं करायचं काय, जाती जाती तेढ निर्माण करणाऱ्या जरांगेचा धिक्कार असो अशा घोषणा पोलीस स्टेशन समोरच करण्यात आलेल्या. ठिय्या आंदोलनात ह्या घोषणा होत होत्या. शेवटी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात देखील चिथावणीखोर वक्तव्य करून दोन समाजात तेढ निर्माण केल्याप्रकरणी मनोज जरांगेंवर अदखलपात्र गुन्हा नोंद झाला. आता प्रशासन त्याच्यावर काय कारवाई करतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. वंजारी समाज आणि नेत्यांकडून आजही मनोज जरांगेंविरुद्ध राज्यभर निदर्शनं करण्यात येणार आहेत. त्यांच्यावर सर्वच ठिकाणी गुन्हे नोंद करण्यात येतील तोपर्यंत समाज शांत बसणार नाही असा आक्रमक पवित्रा वंजारी समाजाने घेतला. वंजारी समाजाला टार्गेट करणं सोडलं नाही तर समस्त ओबीसी संघटना वंजारी समाजाच्या संघटना रस्त्यावर उतरतील असा इशारा टी पी मुंडे, बाळासाहेब सानप, धनराज गुट्टे या नेत्यांनी दिला. सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची अमानुष हत्या कुणालाच पटलेली नाहीये. दोषी आरोपींना आम्ही स्वतः भर चौकात फाशी देऊ, तो आमचाही भाऊ होता, पण मोजक्या व्यक्तींमुळे संपूर्ण वंजारी समाजाला का टार्गेट करण्यात येत आहे असा प्रश्न वंजारी समाज उपस्थित करतोय. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुरुवातीपासूनच आक्रमक असणारे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा याबद्दल नाराजी व्यक्त केली. मी स्वतः वंजारी असून संपूर्ण वंजारी समाजाला आरोपी ठरवण्याचा प्रयत्न दुर्दैवी असल्याचं त्यांनी सांगितलं. मनोज जरांगे यांच्यावर आवर नाही घातला तर महाराष्ट्रात प्रतिमोर्चे काढण्याचा इशारा ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी सुद्धा दिला. मनोज जरांगे यांना मोर्चातून बेदखल करा. जरांगे हे मोर्चाची दिशाभूल करतात. इतर सर्व जाती धर्म न्याय मागण्यासाठी सक्षम आहेत. जरांगे यांचा जातीय वळण देण्याचा प्रयत्न बाकी समाजाला मोर्चापासून दूर करेल. यावरून नेमकं प्रकरण चाललंय कुठं असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांकडून विचारला जातोय. तर मनोज जरांगे यांच्या डोक्यात फरक पडलाय. ते विधानसभा निकालापासून वैफल्यग्रस्त झालेत. मीडियाने त्यांना जास्त किंमत देऊ नये असं म्हणत मंत्री आशिष जयस्वाल यांनी जोरदार हल्लाबोल केला. महायुती पुन्हा एकदा प्रचंड बहुमताने सत्तेत आल्यानं आणि देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री झाल्यानं मनोज जरांगे बॅकफूटवर गेले होते. त्यांच्या सततच्या बदलत्या भूमिकांमुळे मराठा समाजाने देखील त्यांच्या निवडणुकीत ऐकलं नाही. त्यामुळे पुन्हा एकदा राज्यात आणि विशेषतः माध्यमांमध्ये चर्चेत येण्यासाठी तसेच समाजाचं समर्थन पुन्हा मिळवण्यासाठी ते जाणीवपूर्वक हत्या प्रकरणाला जातीय वळण देत असल्याचा आरोप काही जण करतात.
मराठा समाजातील सुज्ञ व्यक्तींनी मनोज जरांगे यांना समज देण्याची गरज आहे असं बोललं जात आहे. जरांगे विशिष्ट समाजाबद्दल अशीच वादग्रस्त भाषा वापरत राहिले तर निश्चित महाराष्ट्रात पुन्हा एकदा मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष पेटेल. मोर्चाला प्रतिमोर्चाने उत्तर दिलं जाईल, ज्यात सरपंच संतोष देशमुख यांच्या न्याय हक्काचा लढा भरकटला जाईल, कारण तपासाला प्रतिसाद मिळणार नाही आणि त्यात आरोपी आपला डाव साधून घेतील. त्यामुळे खरंच गरज आहे मनोज जरांगेंना मोर्चापासून दूर ठेवण्याची. जातीय तेढ निर्माण करून मनोज जरांगे खरंच वैयक्तिक स्वार्थ साधतायत का? प्रशासन त्यांच्यावर कारवाई करेल का? आणि मराठा समाजानं त्यांना मोर्चातून बेदखल करावं का? यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.